शाहरुख खानचा एक लोकप्रिय सिनेमा आहे, ज्यात हिरोईन त्याच्यापासून दूर जाताना दिसते. पाठमोरी. शाहरुख अत्यंत आत्मविश्वासाने स्वतःशीच म्हणतो, पलट, आणि हिरोईन काही सेकंदात पलटते, मागे वळून बघते. शाहरुख जिंकल्याच्या आनंदात हसतो. बिहारच्या गोष्टीत शाहरुखच्या जागी बीजेपी आहे आणि हिरोईनच्या जागी आहेत नितीश कुमार. पण बीजेपी आणि नितीश कुमार यांची लव्ह स्टोरी शाहरुखच्या सिनेमापेक्षा जास्त ट्विस्ट आणि टर्न असणारी आहे. लव्ह हेट स्टोरी, भरभरून प्रेम आणि तेवढाच टोकाचा द्वेष, त्याचा एक किस्सा पुरेसा आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान होण्याच्या आधीची गोष्ट. बिहारमध्ये पूर आला होता. देशभरातनं मदत चालू होती. सोबतच बिहार बीजेपीची राष्ट्रीय कार्यकारिणीची महत्वाची बैठक होती. देशातले सगळे महत्वाचे नेते येणार होते. त्यानिमित्ताने एका हॉटेलमध्ये शाही भोजन ठेवलेलं होतं. नितीश कुमार यांनी प्रेमाने स्वतःतर्फे शाही भोजन देण्याची तयारी केली. सगळ्या मोठ्या नेत्यांना आमंत्रण दिलं. दुसऱ्या दिवशीच्या भोजनाला सगळे म्हणजे अडवाणी, जेटली, मोदी असे दिग्गज मंडळी असणार होती. सकाळ झाली. नेहमीच्या सवयीनं नितीश कुमार वर्तमानपत्र वाचू लागले. वर्तमानपत्रात एक संपूर्ण पान जाहिरात होती. त्यात नवल काय, पण ती जाहिरात बघून नितीश कुमार यांना प्रचंड संताप आला. जाहिरातीत नरेंद्र मोदी यांचा फोटो होता. उल्लेख होता बिहार राज्याला 5 कोटी रुपये मदत केल्याचा. नितीश कुमार यांना मदतीच्या गोष्टीचं असं राजकारण करणं, प्रचाराचा भाग बनवणं मुळीच आवडलं नाही. हा बिहारचा त्यांना अपमान वाटला. नितीश कुमार यांनी मग काय केलं असेल? त्यांनी बीजेपीच्या नेत्यांसाठी ठेवलेलं त्या रात्रीचं जेवण रद्द असा मेसेज बीजेपीच्या लोकांना पाठवला. असं काही होईल याची बीजेपीच्या कोणी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. पण गोष्ट इथंच संपली नाही. नितीश कुमार यांनी 5 कोटींचा चेक परत केला. नरेंद्र मोदी यांनी पुढच्याच बिहारच्या सभेत बिहारी जनतेला सांगितलं, आप लोग बिहार में अभी उस खंदक से निकल नहीं पाए हैं जिसमें आप अब तक पड़े रहे हैं. गुजरात आए और देखे, हमने गुजरात को कितना समृद्ध बना दिया है. बिहारमध्ये जाऊन बिहारचा मागासपणा मोदी सांगत राहिले. नरेंद्र मोदी आणि नितीश कुमार यांच्यातल्या संघर्षाने तेव्हा कळस गाठला. भविष्यात कधीही हे दोन्ही नेते एकत्र येऊ शकणार नाहीत याची दोन्ही बाजूंना खात्री झाली. नरेंद्र मोदी यांची पंतप्रधान पदासाठी उमेदवार म्हणून निवड होताना घटक पक्षातनं सगळ्यात टोकाचा विरोध कोणी केला असेल तर तो नितीश कुमारांनी. आणि पुढच्या 15 वर्षात नितीश कुमार दोनदा बीजेपीशी घटस्फोट घेऊन पुन्हा एकदा बिहार विधानसभेत एकत्र नांदायला तयार झाले. एकेकाळी जयप्रकाश नारायण लोहिया यांचा अत्यंत विश्वासू आणि प्रामाणिक कार्यकर्ता अशी ओळख असलेले नितीश कुमार पलटू कुमार म्हणून ओळखले जाऊ लागले. असं का झालं?
नितीश कुमार एका फार छोट्या नाही आणि फार मोठ्या नाही अशा गावात जन्माला आले. वडील इंदिरा काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते, पण आयुष्यात नितीश कुमार यांच्या वडिलांना कधी मोठं पद मिळालं नाही. वडिलांची प्रतिष्ठा होती, जनसंपर्कही होता, पण त्या काळची बिहार काँग्रेस ही उच्चवर्णीय राजकारणात अडकलेली होती. कर्पुरी ठाकूर, लालू यादव हे विरोधी पक्षातले लोक मुख्यमंत्री होईपर्यंत काँग्रेसने दिलेले मुख्यमंत्री कायम उच्च जातीतलेच. या गोष्टीचा राग इतक्या सगळ्या जातीत होता, कारण नोकरी आणि इतर लाभ यांच्यापासून बाकी जाती कायम वंचित राहिल्या. नितीश कुमार यांनी वडिलांची झालेली अवहेलना ही खूप जवळून पाहिली होती. त्यामुळेच तरुणपणापासून त्यांच्या मनात काँग्रेसविषयी द्वेष होता. नितीश कुमार इंजिनियर झाले. कॉलेजमध्ये असल्यापासून ते जेपींच्या आंदोलनात होते आणि त्यांचे ज्येष्ठ सहकारी होते लालू प्रसाद यादव. नितीश लालूंना बडे भैया म्हणायचे. लालूंना वाटायचं ते आपल्याला मोठेपणा देत आहेत, पण नितीश लालूंना गमतीत बडे भैया म्हणायचे, मनातनं नाही. नितीश कुमार यांचा फार माहीत नसलेला गुण म्हणजे स्वच्छतेची अतिरेकी आवड. परिस्थिती फार बरी नव्हती म्हणून ते रेल्वे जनरल डब्याने प्रवास करायचे, पण वॉशरूम मात्र फर्स्ट क्लासचं वापरायचे. त्यांनी नातेवाईकांच्या मदतीने ती सुविधा मिळवून घेतली होती. त्या काळी आणि नंतर सुद्धा सहकारी लोकांना हे जरा अतिच वाटायचं, कारण मोठे नेते झाल्यावर सुद्धा ते आपल्या स्टाफने नख कापलेत की नाही, हात धुतलेत की नाही या गोष्टींची तपासणा करत राहिले. नितीश कुमार मुख्यमंत्री झाले ते विकास, रोजगार आणि बिहारी मजुरांचं स्थलांतर या गोष्टींवरती आवाज उठवून गेली जवळपास 20 वर्ष ते बिहारचे मुख्यमंत्री आहेत. बिहारमध्ये सगळ्यात जास्त काळ राज्य करणारे मुख्यमंत्री. पण याचा बिहारला काय फायदा झाला? अजूनही बिहारमधनं मजुरीसाठी लोक बाहेरच्या राज्यात का जात आहेत? खरं तर स्थलांतरित मजूर ही बिहारची जुनी ओळख. आधी इंग्रजांच्या काळात मॉरिशस आणि वेस्ट इंडिजला बिहारमधनं मजुरीसाठी लोक नेले जायचे. मॉरिशस तर भोजपुरी भाषेसाठी प्रसिद्धच आहे, पण इंग्रज गेल्यावर सुद्धा ही परिस्थिती फारशी बदलली नाही. त्या देशात सुद्धा रोजगार नव्हता. पुढे हरित क्रांती आली आणि पंजाब, हरियाणा या राज्यामध्ये बिहारी मजुरांची मागणी वाढली. पण ही संख्या इतकी वाढली की पंजाब आणि हरियाणामध्ये बिहारी मजुरांना विरोध व्हायला लागला. त्यात नंतर शेतीची परिस्थिती सुद्धा बिघडत जायला लागली. पंजाब हरियाणात प्रचंड विरोधाला कंटाळून मग 90च्या दरम्यान बिहारी मजुरांना मुंबई खुणावू लागली. आज मुंबई, गुजरात आणि दिल्ली सारख्या राज्यामध्ये बिहारी तरुणांची संख्या लक्षणीय आहे. यावेळी सुद्धा मतदान करायला आलेल्या आणि मतदान झाल्या झाल्या परत जाणाऱ्या असंख्य भरगच्च ट्रेन लोकांनी पाहिल्यात आणि हे स्थलांतर अजूनही थांबण्याची चिन्ह आज तरी दिसत नाहीयेत. नितीश कुमार यांच्यामुळे बिहारमध्ये काय बदल झाला?
बदल झाला, पण बदल झाला तो नितीश कुमार यांच्यामध्ये. एक अतिशय प्रामाणिक, कमी बोलणारा पण अभ्यासू नेता असलेले नितीश कुमार. लालू प्रसाद यादव यांच्या आक्रमक, खट्याळ आणि बिनधास्त व्यक्तिमत्वाने एकेकाळी झाकोळून गेलेले नितीश कुमार. लालूंची भाषा, त्यांचं जातीचं राजकारण मुळीच आवडत नसून सुद्धा विद्यार्थी संघटना निवडणुकीपासून त्यांच्यासोबत राहणारे नितीश कुमार. लालू हे विद्यार्थी संघटनेत जिंकले ते नितीश कुमार यांच्या पाठिंब्यानं, विरोधी पक्षनेते झाले नितीश यांच्या पाठिंब्यानं, मुख्यमंत्री झाले ते सुद्धा नितीश यांच्या पाठिंब्यानं. लालू सुरुवातीपासूनच यश मिळवत राहिले आणि नितीश कुमार यांची सुरुवात मात्र प्रचंड अपयशी राहिली. आणीबाणी संपली आणि निवडणूक लागली. नितीश कुमार यांना जेलमधनं कागदपत्रांच्या घोळामुळं उशिरा सोडण्यात आलं. निवडणूक लढवायची संधी हुकली. त्या निवडणुकीत नितीश कुमार सहज निवडून आले असते, कारण इंदिरा गांधी यांच्या आणीबाणी विरोधात जनता पार्टीच्या एखाद्या ठोकळ्याला सुद्धा जनतेने निवडून दिलं असतं. पण नितीश यांची संधी गेली. लालू प्रसाद यादव निवडून आले. पुढे विधानसभा आली. नितीश कुमार आपल्या कुर्मी बहुल मतदारसंघात उभे राहिले. पण दुर्दैव असं होतं की ती निवडणूक कुर्मी लोकांनी जातीच्या अस्मितेवर लढायचं ठरवलं होतं. कारण काही दिवस आधीच कुर्मी लोकांच्या एका जुन्या भांडणात एक मोठं हत्याकांड झालं. बेलची गावातल्या दलित वस्तीत एका गुंडाच्या सहाय्यानं काही लोकांना जिवंत जाळण्यात आलं. एका माफियानं दुसऱ्या माफियाचा बदला घेतला. त्यात कुर्मी जास्तच बदनाम झाले. आता कुर्मी लोकांना आपला माणूस आमदार पाहिजे होता. नितीश कुमार कुर्मीच, पण त्यांनी कधी जातीसाठी काम केलं नव्हतं, जातीची बाजू घेतली नव्हती. जातीसाठी आक्रमक असलेला दुसरा एक उमेदवार निवडून आला. त्याचं नाव भोला सिंग, ज्यानं नितीश कुमार यांच्या लग्नात त्यांना वरातीत नेण्यासाठी कार आणली होती. आपला भोला सारथी आपल्याला पराभूत करतो ही गोष्ट त्यांना खूप अस्वस्थ करून गेली. पुन्हा दुसरी निवडणूक आली. त्या निवडणुकीत भोला सिंग त्या मतदारसंघात उभे राहिले नाहीत, पण भोला सिंग यांनी नितीश कुमार यांच्या विरोधी उमेदवाराला मदत केली. त्यावेळी अरुण सिंग नावाचे उमेदवार होते, जे बेलची हत्याकांडाचा आरोप असणारे मुख्य आरोपी होते. पुन्हा एकदा जातीच्या राजकारणात न पडल्याचा नितीश कुमार यांना तोटा झाला. कुर्मी लोकांनी अरुण सिंग यांना निवडून दिलं. या पराभवानंतर नितीश कुमार निराशेच्या गर्तेत गेले. जवळ नोकरी नाही, पैसे नाहीत, घरी बायको आणि लहान मुलगा. नितीश कुमार यांनी राजकारण सोडण्याची तयारी केली, कारण नोकरी करणाऱ्या बायकोच्या जीवावर किती दिवस जगायचं. पण नितीश कुमार यांना जवळच्या लोकांनी एकदा पुन्हा प्रयत्न करा असा सल्ला दिला. नितीश कुमार यांनी बायकोला वचन दिलं, यावेळी जिंकलो नाही तर राजकारण सोडून दे. बायकोनं मोठ्या मनानं विश्वास ठेवला. नितीश कुमार पुढची निवडणूक जिंकून आले. या दरम्यान नितीश कुमार दिल्लीत जास्त असायचे, त्याचा त्यांना खूप फायदा झाला. पण नितीश कुमार यांच्या राजकीय कारकिर्दीत सगळ्यात मोठा फायदा देणारा निर्णय कुठला होता? नितीश कुमार यांनी लालू प्रसाद यादव या स्वतःच्या पक्षाच्या स्वतः पाठिंबा देऊन निवडलेल्या मुख्यमंत्र्याच्या विरोधात बंडाची भूमिका घेतली. संकर्षण ठाकूर आपल्या पुस्तकात लिहितात की नितीश कुमार मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करू इच्छित होते. नितीश कुमार यांचा त्या गोष्टीला विरोध होता.
कर्पुरी ठाकूर यांनी सुचवलेल्या आरक्षण सवलती लागू केल्या पाहिजेत. नितीश कुमार यांची इच्छा होती की मंडल आयोगानं जाट आणि मराठा यांनाही आरक्षण द्यावं, पण मंडल आयोगाची VP Singh यांना सामाजिक तशीच राजकीय घाई होती. नितीश कुमार आपली मागणी रेटू शकले नाहीत. इथं एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, कुर्मी म्हणजे तिकडचे कुणबी, तिकडचे कुर्मी स्वतःला मराठाच मानतात, शिवजयंती साजरी करतात. कुर्मी मराठा कुणबी मेळावे झालेत, तर कुर्मी हा तिकडचा क्षत्रिय समाज. लालूंच्या राज्यात सगळ्या सवलती आणि नोकऱ्या या यादवांना मिळतात असा कुर्मींचा आरोप. त्यात सतीश कुमार यांच्यासारख्या काही कुर्मी नेत्यांनी कुर्मी जातीचं संघटन करून मोठा मेळावा घेतला. नितीश कुमार जातीच्या राजकारणात नव्हते, त्यांना मेळाव्याचं आमंत्रण होतं, पण मेळाव्यापासून काही अंतरावर कारमध्ये बसून ते विचार करत बसले होते. जातीच्या मेळाव्यात जाऊ की नको? आपल्या स्वच्छ प्रतिमेच्या प्रेमात असलेल्या नितीश कुमार यांच्यासाठी तो खूप अवघड क्षण होता. पण एका क्षणी त्यांनी निर्णय घेतला. कारचा दरवाजा उघडला. नितीश कुमार थेट कुर्मी जातीच्या मेळाव्यात स्टेजवर गेले आणि त्या क्षणी एक करिअर घडायच्या आधीच संपलं. हा मेळावा घेण्यासाठी जीवाचं रान करणारे, सगळी गर्दी जमवणारे, कुर्मी जातीचे नेते होण्याचं स्वप्न बघणारे सतीश कुमार हे स्टेजवर कुठल्या कुठे फेकले गेले. फक्त आणि फक्त नितीश कुमार यांचा जयघोष सुरू झाला. सतीश कुमार यांच्याकडे आज त्या गर्दीतला आपला धड फोटोही उरला नाहीये. नितीश कुमार त्या दिवसापासून कुर्मी समाजाचे अनभिषिक्त सम्राट झाले ते आजपर्यंत. लालूंना टक्कर द्यायला जातीच्या राजकारणात त्यांना यावंच लागलं. अर्थात लालूंना सत्तेतनं घालवण्याचा प्रवास सोपा नव्हता. लालू यादव यांच्या विरोधात लढायला जॉर्ज फर्नांडिस यांना नितीश कुमार यांच्या रूपाने एक मोहरा सापडला. दोघांनी समता पार्टी सुरू केली. जॉर्ज फर्नांडिस धक्कातंत्रात माहीर, पण त्यांच्या एका धक्कातंत्रानं जनता पक्षाच्या राजकारणाला मोठा सुरुंग लावला. जॉर्ज तसे खूप दिवसांपासून बीजेपीच्या संपर्कात होते. त्यांनी नितीश कुमार यांना अलगद बीजेपीच्या जवळ नेलं. समता पार्टी बीजेपी सोबत विधानसभा निवडणुकीत एकत्र आली. दुर्दैवानं निवडणुकीत कुणालाही स्पष्ट बहुमत नव्हतं. नितीश कुमार यांनी अल्पमतात असताना सुद्धा बीजेपीच्या विश्वासावर शपथ घेतली. पण लालू हे काही कच्चे खिलाडी नव्हते. त्यांनी काँग्रेसला मागाल तेवढी मंत्रिपद देतो म्हणून पाठिंबा मिळवला. नितीश कुमार हे आठवडाभरही मुख्यमंत्री राहू शकले नाहीत. सगळ्यात कहर झाला तो स्वच्छ प्रतिमेचे ढोल वाजवणारे नितीश कुमार हे बहुमत मिळवण्यासाठी थेट माफियांसोबत दिसले. त्यांनी माफिया आमदारांसोबत आपण दिसू नये याची काळजी घेतली होती. बंद खोलीत भेट ठरली, पण माफिया जास्त हुशार असतात. त्यांनी आपल्यासोबत कॅमेरामॅन आणले होते. नितीश कुमार यांच्यासोबत भेटीचे फोटो माध्यमांकडे पोहोचवण्याची त्यांनी व्यवस्था केली. नितीश कुमार पण धुतल्या तांदळाचे नाहीत हा मेसेज जनतेत गेला आणि मुख्यमंत्री पदाचा कारभारही शपथ न घेता हातातून गेला. पण या पराभवानंतर नितीश कुमार हे जुने नितीश कुमार उरलेले नव्हते. सोबत बीजेपी होती आणि दोन वाक्य बिहारच्या लोकांच्या मनावर ठसवण्यात नितीश कुमार आणि बीजेपी यशस्वी झाली होती. जंगलराज आणि चारा घोटाळा ही दोन वाक्य बिहार आणि लालू प्रसाद यादव यांची ओळख झाली होती.
नितीश कुमार रेल्वे मंत्री झाले. ऑनलाईन तिकीट आणि तात्काळ तिकीट सेवा सुरू करणारे, सगळ्यात जास्त संख्येने रेल्वेच्या तिकीट खिडक्या सुरू करणारे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेल्वे अपघाताची नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा देणारे शेवटचे रेल्वे मंत्री. बीजेपीनं त्यांना महत्वाची खाती देऊन मोठा चेहरा बनवलं. अरुण जेटली यांच्यासारख्या नेत्यांनी त्यांना बळ दिलं. त्याचं फळ 2004 नंतर नितीश आणि बीजेपीची बिहारमध्ये सत्ता येण्यात झालं. त्यानंतर 2025 पर्यंत नितीश कुमार सत्तेच्या बाहेर गेले नाहीत. सतत पराभवाची चव घेतल्यानंतर नितीश कुमार गेली 20 वर्ष बिहारमध्ये सत्तेत आहेत. खरं तर नितीश कुमार यांचा करिश्मा असा होता की आधी रामविलास पासवान आणि नंतर तेजस्वी यांची मुख्यमंत्री होण्याची इच्छा त्यांनी पूर्ण होऊन दिली नाही. नितीश कुमार यांनी जॉर्ज फर्नांडिस यांची अचानक साथ सोडून दिली. शेवटच्या काळात जॉर्ज एकाकी होत गेले. समता पार्टी पुढे शरद यादव यांच्यासोबत जनता दल युनायटेडमध्ये विलीन झाली. शरद यादव हे महिला आरक्षण विरोधी, मुख्यमंत्री पदाचे महत्वाकांक्षी. शरद यादव यांचंही राजकारण नितीश कुमार यांनी शांतपणे थंड बस्त्यात टाकलं. पुढे नितीश कुमार यांनी लोकसभेतल्या पराभवाची जबाबदारी स्वीकारून जतीन मांझी यांना काही काळ मुख्यमंत्री केलं, पण पुन्हा त्यांना पायउतार करून ते स्वतः मुख्यमंत्री झाले. तिथे मांझींची नौका बुडाली ती बुडालीच. नितीश कुमार यांनी प्रशांत किशोर यांना डोक्यावर घेतलं, पुढे त्यांचे व्यवस्थित पंख कापले. आजही नितीश कुमार यांच्या पक्षात त्यांना तोडीस तोड सहकारी फारसे नाहीयेत. पण मग नितीश कुमार यांचं यश कशात आहे? नितीश कुमार यांनी लालूंच्या गटातल्या माफियांचा ताबडतोब बंदोबस्त केला. आपल्या गटातल्या अनंत सिंग यांच्यासारख्या माफिया नावाला अटक केली, पण ते निवडून येतील याची काळजी घेतली. अपहरण आणि खंडणी ही बिहारची ओळख बनली होती. नितीश कुमार यांनी त्यावरती नियंत्रण मिळवलं. विजेच्या क्षेत्रात चांगलं काम केलं. बिहारच्या कायदा आणि सुव्यवस्थेत चांगली सुधारणा केली. सगळ्यात महत्वाची गोष्ट, बिहारला विशेष दर्जा या गोष्टीचं मोठं राजकारण केलं. बिहारच्या पदरात मोठा निधी पाडून घेतला. यावेळचं मोदींचं सरकार त्यांच्या मदतीवर चालू आहे. त्याचा पुरेपूर फायदा नितीश कुमार यांनी घेतला. अर्थात नितीश कुमार यांची सगळ्यात जादुई गोष्ट काय, तर ती म्हणजे बिहारमधल्या महिलांचा त्यांच्यावर असलेला प्रचंड विश्वास. महिलांचं मतदान या आधीच्या निवडणुकीत पण वाढलेलं आहे, पण ही नितीश कुमार यांच्या दारूबंदीच्या निर्णयाला दिलेली दाद होती. अर्थात दारूबंदी फसलेली आहे, काळ्या बाजारात दारू विक्री चालूच आहे, पण महिलांना निदान रस्त्यात तरी दारूची दुकानं दिसत नाहीयेत, तिथं उभं राहून त्रास देणारे मवाली दिसत नाहीयेत. ही गोष्ट मोठी आहे. बिहारमध्ये यावेळी सुद्धा तुरुंगातनं गुंड निवडून आला, पण आता त्याला कुणी गुंडाराज म्हणत नाही. बिहारमध्ये नुकतेच बनवलेले पूल पडले, पण त्याला कुणी जंगलराज म्हणत नाही. मागे बिहारच्या छपरा जिल्ह्यात मध्यान्ह भोजन योजनेतलं जेवण केल्यानं 23 मुलांचा मृत्यू झाला. जेवण विषारी होतं. नितीश कुमार यांची प्रतिक्रिया होती की हे विरोधकांचं कारस्थान आहे. नितीश कुमार पक्के बनेल राजकारणी झाले होते. राज्यातल्या प्रत्येक योजनेचं श्रेय स्वतः घेणारे, पण दोषांचं खापर आजही लालूंच्या जंगल राजवर फोडणारे नितीश कुमार.
आणि 2025 मध्ये महिलांच्या खात्यात ऐन निवडणुकीत 10,000 रुपये पाठवून त्यांनी आता आपण एकदम तयार खेळाडू आहोत याची कबुलीच दिलेली आहे. विरोधक म्हणतात की बिहारमध्ये ज्ञानेश कुमार जिंकले, पण सत्य हे आहे की नितीश कुमार जिंकले. पण हा विजय त्यांना साजरा करता येईल का? कारण ते शर्यतीत दुसरे आलेत. पहिल्यांदा भाजप बिहारमध्ये सगळ्यात जास्त जागा जिंकलेली आहे. ज्या मोदींना, ज्या बीजेपीला कट्टर विरोध करत त्यांनी कारकीर्द सुरू केली, त्याच मोदींच्या, त्याच बीजेपीच्या हातात त्यांचं भवितव्य आहे. जुनी गोष्ट आहे, बीजेपीचं लुधियानामध्ये राष्ट्रीय अधिवेशन होतं. मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते. त्या अधिवेशनाला बीजेपीनं नितीश कुमार यांना बोलवलं होतं. नितीश कुमार अनिच्छेनच गेले होते, तरी सुद्धा नाव पुकारल्यावर स्टेजवर चढू लागले. त्याचवेळी दुसऱ्या बाजूने नरेंद्र मोदी समोर आले. थेट नितीश कुमार यांच्या जवळ जाऊन मोदींनी त्यांचा हात हातात घेतला, हात उंचावला आणि जनतेला अभिवादन केलं. गुजरात दंगलींमुळे मोदींवर नाराज असलेल्या नितीश कुमार यांच्यासाठी हा धक्का होता. ते एकट्यामध्ये चिडचिड करत बिहारला परत गेले, पण दुसऱ्या दिवशी सगळ्या वर्तमानपत्रात त्यांचा आणि मोदींचा फोटो छापून आणला गेला होता. नितीश कुमार यांचा संतापून तिळपापड झाला. आज मात्र नितीश कुमार हे अतिशय प्रेमाने नरेंद्र मोदी यांच्यासाठी आणलेल्या भल्या मोठ्या हारात कसेबसे स्वतःला बळेच घुसवत असल्याचं दिसतात. नेत्यांना आपल्या बदललेल्या भूमिकेचं, युतीचं काहीच वाटत नाही. कदाचित आता कॅमेऱ्यालाच थोडा संकोच वाटत असेल. बिहारमध्ये येत्या काही काळात मुख्यमंत्री पदासाठी पलट हा शब्द ऐकू येणार आहे. आज ना उद्या खांदेपालट होईल, पण पलट म्हणणारा कोण असेल? बीजेपीला टाळून पुढे जायची शक्यता असलेले नितीश कुमार का नितीश कुमार यांना टाळून पुढे जाणारी बीजेपी? तेजस्वी आणि काँग्रेसला तर पलट म्हणायची बिहारच्या जनतेची सुद्धा इच्छा दिसत नाहीये.